भेटी लागी पंढरीनाथा जीवा लागली तळमळ व्यथा. तळमळ अवस्था झालेली त्याची, देव मला कधी भेट देईल? जीवना वेगळी मासुळी तैसा तुका तळमळी. तळमळ अवस्था झाली, मला देव कधी भेट देईल? अशी ज्याला तीव्र व्यथा लागली साहेब, त्याला म्हणतात जिज्ञासू, त्याला म्हणतात मुमुक्षू. मला कधी देव भेट देईल? असा जो कोणी मुमुक्षू आहे, जिज्ञासू आहे, ज्याला प्रपंचाचं मिथ्यात्वातलं ज्ञान झालेलं आहे आणि त्याला परमात्मा सत्य आहे असं ज्याला ज्ञान झाले शास्त्र श्रवणावरून, मग तो म्हटला मला आता देवच पाहिजे, दुसरं काही नको. असा जिज्ञासू मुमुक्षू जगद्गुरु तुकोबारायाकडे गेला. बाबा प्रणाम. कुठून आला रे बाबा? त्रिभुवनवाडी. कशासाठी आला? मला ईश्वराची प्राप्ती करून घ्यायची, मला देव पाहिजे. तुकाराम महाराजांनी त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि तुकाराम महाराजाला लगेच कळालं चेहरा पाहूनच की याला खरंच देव पाहिजे गडा. कारण चेहऱ्यावरच कळतं, चेहऱ्यावरच कळतं. हा, एवढंच नाही, चेहऱ्यावरून कीर्तन सुद्धा चांगले होतात. हा, चेहरे बघितले की कीर्तनकाराला आपोआप भाव येतात. हा, आपोआप भाव येतात महाराज, बरोबर ना शास्त्री बाबा? आता शास्त्री बाबा तर इकडं हो, काही मला तर तसंच आहे बाबा, काहींचा चेहरा बघितला ना तर मला आपोआप कीर्तनात विशेष भाव येतात वेगळे वेगळे. आणि काहीचं तोंड पाहिलं की पाठ केलेलं विसरून जातो मी. <laughs> पण ऐका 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 ऐका, चेहऱ्यावर खूप काही कळत असतं, म्हणून चेहरा दर्पण आहे, चेहरा आरसा आहे. आणि तुकाराम महाराजांनी त्याच्या, कारण नाही तर फोडली गोवरी आणि तैसे दिसे तोंडावरी, असंच आहे की नाही? हा, चेहरा बघितला आणि तुकाराम महाराजाला कळालं की याला खरंच देवाच्या प्राप्तीची तीव्र व्यथा लागली. बाबा तुला देव पाहिजे का? हो महाराज, पण बाबा काय माझी एक विनंती आहे. काय विनंती आहे? मला देव पाहिजे, पण देवाच्या प्राप्तीचं जे साधन सांगणार आहेत ना, हा ते जरा सोपं सांगा बरं का, मला अवघड सांगू नका, माझं असंच आयुष्य गेलं आतापर्यंत, मला सोपं साधन सांगा. तुकाराम महाराज म्हणले तुला देव पाहिजे? हो पाहिजे. सोपं साधन सांगू? हो सोपं साधन सांगा, अवघड सांगू नका. अवघड कोणी नकरी सांगता, सुलभ बहुता गोड वाटे. सोपं साधन सांगायचंय? हो. तुला देव पाहिजे? हो. मग तुला सोपा उपाय सांगतो. तरी हा सूल पाव, तरी हा सूल
पाव तरी हा सूल तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव,
भावा आहे देव, तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव,
तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव,
तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव.
तरी हा तुला भाऊ पावा,
बाबू बाबा,
तरी हा तुला भाऊ पावा, हो तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव,
तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव, तुझ भावा आहे देव.
वा वा, तुला देव पाहिजे? हो बाबा. सोपा उपाय सांगू? सोप्यातला सोपा उपाय सांगा, नुसता सोपा उपाय नका सांगू. तुकाराम महाराज म्हणते ठीक आहे, मग तुला सोपा उपाय सांगतो भगवत प्राप्तीचा. तुझं व्हावा आहे देव, तुला देव पाहिजे ना? हो. मग तरी हा सुलभ उपाव, हा सोपा उपाय बघ. नुसता अजून इथं दर्शक वाचे, हा शब्द दर्शक वाचे, हा सोपा उपाय. अजून उपाय नाही सांगितला बरं. हा सोपा उपाय आहे, पण तिथं तरी शब्द आलाय शास्त्री बाबा, आणि तरी आली की मग घोळ होतो.
काही न कळत ते, काही न नाही कळत ते. हो, हे इथं तरी नाही जमत, इथं बिना तरी जमते. इथं तरी जर आलं की मग गोळ बिघडला म्हणून समजा. ऐका, म्हणून शास्त्रामध्ये तरी शब्द आला की खूप चिंतन वाढतं पहा. हा, कारण तरी हा शब्द, तरी कुठे येत असते? पातेल्यात. ती तरी नाही म्हणालो मी, अजून पण कळलं काही ना. मी तरी म्हणजे पद, पद म्हणतो मी. तरी शब्द हा नाविलाजास्तव येत असतो बरं का. 8 दिवस सप्त्याला या आमच्या इथे, खूप मोठा सप्ताह आहे आमच्या इथे. अहो 8 दिवस कुठे वेळ आहे का? मग एक काम करा, तुम्ही 5 दिवस या, 5 दिवस पण वेळ नाही. बरं एक काम करा, 3 दिवस या, 3 दिवस पण वेळ नाही. बरं एक काम करा, काय जागर काल्याला या, तेवढा पण वेळ नाही. बरं एक काम करा, नका 7 दिवस येऊ, मग काल्याला तरी या. नाही 7 दिवस दौलत ना, तर मग काल्याला तरी नाविलाजास्तव तरी येत असती. हा, तसं इथं तरी शब्द आला ना, का आला? नाविलाजास्तव आला, म्हणजे याच्या अगोदर, कारण तरी हा शब्द हो भूतकाळ सुद्धा दाखवतो. हा, इथे हा तरी शब्द या अभंगातला पद जे आहे ना, तरी शब्द तुकाराम महाराजांनी तिथे वर्तमान कालवाचक सांगितले, परंतु तिथे तो तरी शब्द बरंच काही पाठीमागे सांगून गेले तुकाराम महाराज, असा त्याचा अर्थ आहे. एवढं नाही जमत ना, मग तरी हा ज्या अर्थी त्या अर्थी, म्हणजे तुकाराम महाराजांनी बरेच उपाय सांगितले असा त्याचा अर्थ आहे. कारण प्रवेशावया माझ्या ठाई उपायाची नाही वाणी एक. बर नारदा, हे ज्ञानेश्वरी आली का आता माझे पाय इकडे फिरायलेत. नारदा ध्रुव अक्रूरा शुका हंसन कुमारा या भक्तवी धनुधरा प्राप्य जैसा तैसा गोपिकाशी कामू तया कंसा भय संभ्रमू येरा भजका कामू धर्मू शिशुपालादिका. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ज्ञानोबाराय म्हणतात भगवत स्वरूपापर्यंत जाण्यासाठी अनेक मार्ग आहे. मग ज्या अर्थी हा सोपा उपाय आहे मग तुकाराम महाराज म्हणतात ना, त्या अर्थी बरेच उपाय तुकोबारायांनी भगवत प्राप्तीचे सांगितले. किती उपाय सांगितले? 4 उपाय सांगितले तुकोबारायांनी. ऐका ऐका, मला विस्तार करत नाही त्याचा. ज्ञान मार्गाने सुद्धा देवाची प्राप्ती होते. बर, ज्ञानयोग, कर्मयोग, कर्माने सुद्धा ईश्वराची प्राप्ती होते. बर, हटयोग, हटयोगाने सुद्धा ईश्वराची प्राप्ती होते. आणि भक्तियोग, त्याने सुद्धा ईश्वराची प्राप्ती होते.
योग मार्गाने सुद्धा तुम्हाला ईश्वराची प्राप्ती होते, पण पण काय मग आली आडवी तिथं. इकडे भावार्थ रामायण सांगतात, इकडे खाली अजून जरा इकडे गेले शेवगावच्या इकडे, मग भावार्थ रामायण चालतं बघा. एक वाचक असतो आणि एक सूचक असतो. मी ते बऱ्याच वर्षे शास्त्री बाबा वाचनाचं काम केलं आणि मग ते ओवी म्हटली आणि सूचकाला जर त्याचा भाव नाही कळाला, सूचकाला जर भाव नाही कळाला, मग ते सूचक काय म्हणत असतो माहिती काय, इथंच तर नाथ बाबाने कुठी ठोकली, चला पुढं. मग ते नाही कळालं की मग ते असं आहे. इकडे बघा हा, मग ज्या योग मार्गाने हटयोगाने सुद्धा, बाबाजी बरोबर ना, असंच का, हटयोगाने सुद्धा योग मार्गाने सुद्धा ईश्वराची प्राप्ती होते, पण का का होत नाही असं सांगितलं, त्याचं कारण आहे आपण त्याचे अधिकारी नाहीयेत म्हणून. मग योगाची वाटा हा तया दुःखाचा वाटा, बर योगया गविधी येणे नोय सिद्धी वयाची उपाधी न साधे हा मार्ग ऐसे बोलती मुनिजन. एक पण वाक्य आहे का, योग मार्गाने ईश्वराची प्राप्ती होतच नाही असं नाहीये. मग योगाने सुद्धा ईश्वराची प्राप्ती होते, पण आपण त्याचे अधिकारी नाहीयेत हे सांगण्यासाठी हे प्रमाण दिलेले. नाही तर ज्ञानोबारायने मग 8वा अध्याय कशाला, एवढ्या ओव्या कशाला खर्च केल्या असत्या तिथे मग महाराज. हा, म्हणून योग मार्गाने सुद्धा ईश्वराची प्राप्ती होते, पण त्याचे आपण अधिकारी नाहीयेत. पाहे पा लोहाचे चेने, पै बोचरिया पडती खाणे, ते पोट भरणे की प्राणे शुद्धी म्हणो. म्हणजे ज्या म्हाताऱ्या बाबाला चित्री केळ खलबत्यात कुटून खावं लागते, अशा म्हाताऱ्या बाबाला सांगितलं, बाबा काय हे लोखंडाचे चणे खायचे, लोहाच्या, त्याला लोहाचे म्हणतात, हे लोहाचे चणे खायचे आणि तालमीत जाऊन व्यायाम करायचा आणि पहिलवान व्हायचं, होईल का? नाही होणार. पै बोचरिया पडती खाणे तद्वत योगाची वाटा जे निघाले गा सुभटा. म्हणून नसादे हा मार्ग आहे बोलती मुनिजन, योग मार्गाचे आपण अधिकारी नाहीत. बर चला पुढे कर्ममार्ग. आता याच्यातले विस्तार आहे, मग कर्मचतुष्टय सांगितले, पण जातो त्याच्यात 10 मिनिटं जातील माझे, जातो पुढे निघून मी आता. कर्माने सुद्धा कर्माने पण ईश्वराची प्राप्ती होते, पण कर्म निष्काम घडलं पाहिजे. आपल्याच्याने निष्काम कर्म घडत नाही, सांगणारच नाही घडत तर तुमचं काय घेतली बसून? तुम्ही असाल कसं काय नाही घडत सांगणारच, पाकिट देताना कळेल तुम्हाला. निष्काम नाही ना. आपण कर्ममार्गाचे निष्काम कर्म हे माणसाला ईश्वरापर्यंत घेऊन जातं. तुम्ही असं म्हणता का आमच्या शेतामध्ये यावर्षी 50 पोते ज्वारी झाली, ही वाटून टाकायची आम्हाला लोकांना, असं म्हणता तुम्ही? कोणी म्हणते का असं? असं जर कोणी करत असेल तर त्याला निश्चित ईश्वर भेटेल.
पण असं होऊच शकत नाही, होऊ शकत नाही. वर्षभर आपण काम करायचं आणि दुसऱ्याला वाटून द्यायचं, हे का जमल? कारण आपण निष्काम कर्म करू शकत नाहीये. हो, कर्मण्यैव संसिद्धी मास्तितो जनकादयः. जनकाला कर्ममार्गाने ईश्वराची प्राप्ती झाली, आपण तिथले अधिकारी नाहीत, योग मार्गाचे अधिकारी नाही, कर्ममार्गाचे अधिकारी नाहीत. दुसरा राहतो कोणता? ज्ञानमार्ग. ज्ञानाचे सुद्धा अधिकारी नाही आपण. ज्ञान कुणाला प्राप्त होतं? ज्याने या जा विचारसागरामध्ये मग, ज्याने या जन्मी किंवा मागच्या जन्मी निष्काम कर्म उपासना करून आपल्या अंतकरणातील मलविक्षेप या दोषाचे अनुक्रमे निवृत्ती करून जो आवरण दोष निवृत्तीसाठी साधन चतुष्टय अधिकारी आहे तो ज्ञानाचा अधिकारी आहे. नाही कळालं? बस सोपं करतो बाबा. ज्याच्या अंतकरणात तीन दोष नाही आहेत तो ज्ञानाचा अधिकारी आहे. कोणते? मलदोष, विक्षेप दोष आणि आवरण दोष. मलदोष कशाला म्हणतात संजू भाऊ? मलदोष कशाला म्हणतात? पाप करण्याच्या वृत्तीला मलदोष म्हणतात. मलदोष नाही पाहिजे ज्ञानमार्गामध्ये. कधी कधी पंढरपूरला जाऊन म्हणजे पाप घडतं, पंढरपूरला जाऊन पाप घडतं कधी कधी. कस कस काय? एक जण गेला, स्नान केलं चंद्रभागेचं आणि धोतर घालत होता. देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधिल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. आणि त्याच्या समोरून एक वारकरी गेला आणि त्या वारकऱ्याच्या खिशातून हिरवी नोट खाली पडली. मी गुलाबी म्हणलो असतो पण बंद पडली ती. <laughs> हिरवी नोट खाली पडली आणि याने बघितली, वा कुणी या हरिपाठ म्हणणारानी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. राम राम. कस काय चालले? बरं चालले. पंढरपूरला कशासाठी गेलता?